सर्वांचं स्वागत आहे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवूया गोडाचा पदार्थ. ही बघा, ही आहे लापसी किंवा याला दलियाही म्हणतात. मी हे अर्धा किलो घेतलं आहे आणि हे बघा, याला मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं आहे. दोन तीन पाण्याने दोन तीन पाण्याने धुवून घेऊन याला व्यवस्थित चोळून असं मग एका कुकरमध्ये टाकून घेतलं आहे. या याला कुकरमध्ये शिजवून घेणार आहे मी. दोन तीन शिट्ट्या काढून घेणार आहे. हे बघा, झाकण लावून मी त्याला आवश्यकतेनुसार पाणी टाकून झाकण लावून घेऊन हे बघा, अशा प्रकारे शिजली आपली ही लापसी. तीन शिट्ट्याच्या नंतर मस्त अशी शिजली आहे. यामध्ये आपल्याला गूळ टाकायचा आहे. हे बघा, मी हा काळा गूळ वापरला आहे. तुम्ही तुम्हाला जो उपलब्ध होईल तो गूळ वापरला तरी चालेल. आणि याला मी वाटून घेऊन व्यवस्थित टाकते. तुम्ही त्याला चिरून किंवा खिसूनही टाकू शकता. हे गूळ व्यवस्थित आपण त्या आपल्या खिरीमध्ये मिक्स करून घेऊया. जशी क खपली गव्हाची खीर लागते अगदी तच तशीच चव लागते. आणि याच्यामध्ये मी सुक्या खोबऱ्याचे काप करून घालते. तुम्हाला खिसून घालायचं तसंही घालू शकता किंवा ओला नारळ वापरायचा आहे तोही वापरू शकता. अगदी उत्तम चव येते. हे बघा, यामध्ये मी विलायची वाटून घातली आहे, विलायचीची पेस्ट. आणि गोडाचा पदार्थाला चव येण्यासाठी थोडंसं मीठ टाकलं. हे बघा, अशा प्रकारे आपली खीर तयार आहे. खाण्यासाठी खूप छान लागते आणि खूप आवडल्यास लाईक करा.